भगवान शिव यांना बेलपत्राची पाने विशेष आवडतात, परंतु बेलपत्राची पाने तोडून अर्पण करण्याचे काही विशेष नियम शास्त्रांमध्ये वर्णन केलेले आहेत. भगवान शिव यांना प्रसन्न करण्यासाठी कोणत्याही भव्य विधी किंवा गुंतागुंतीच्या पद्धतींची आवश्यकता नाही. फक्त पाण्याच्या भांड्याने, बिल्व पानाने आणि तोंडातून येणाऱ्या बमबमच्या आवाजाने सर्व देवांचे स्वामी महादेव सहज प्रसन्न होतात. श्रावणात भगवान शिव आपल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात, परंतु बिल्वपान अर्पण करताना या गोष्टी नक्कीच लक्षात ठेवा. भगवान शिवाला अर्पण केलेल्या बेलपत्राच्या पानांमध्ये चक्र आणि वज्र नसावे. बिल्व पानावर कीटकांनी बनवलेल्या पांढऱ्या डागाला चक्र म्हणतात, तर बेलाच्या पानाच्या मागे असलेल्या काठीच्या शेवटी असलेल्या गाठीला वज्र म्हणतात. ते तोडून नंतर भगवान शिवाला अर्पण करावे. बेलपत्राच्या पानामध्ये सहसा तीन पाकळ्या असतात. जर तीन पाकळ्यांपैकी कोणतीही पाकळी तुटली असेल तर ते बेलाचे पान भगवान शिवाला अर्पण करू नये. फाटलेली बेलाची पाने भगवान शिवाला अर्पण करू नयेत. जर तुम्हाला भगवान शिवाला अर्पण करण्यासाठी बेलाची पाने तोडायची असतील तर चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी आणि अमावस्येच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या वेळी आणि सोमवारी ती बेलाची पाने तोडू नका. परंतु भगवान शिवाला बेलाची पाने खूप आवडतात, म्हणून आदल्या दिवशी ठेवलेलीच बेलाची पाने निषिद्ध वेळी अर्पण करता येतात. शिवपुराणानुसार आधीच अर्पण केलेली बेलाची पाने धुवून पुन्हा भगवान शिवाला अर्पण करता येतात. श्रावण महिन्यात निर्दोष बेलाची पाने अर्पण करून भगवान शिव आपल्या भक्तांना आशीर्वाद देतात आणि त्यांना त्यांच्या दुःखातून मुक्त करतात.